हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 10 दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवाचा अनंत चतुर्दशी हा शेवटचा दिवस असतो. गणेश विसर्जन हे अनंत चतुर्दशीला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला केलं जातं. सुख समृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची पूजा विधीपूर्वक केली जाते. तर गणेश उत्सवाची सांगता अनंत चतुर्दशीच्या विसर्जनाने होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेशाला बुद्धिवाणी आणि बुद्धीचे देवता असं मानलं जातं. त्यामुळेच कोणत्याही शुभ कार्यामध्ये सर्वप्रथम गणपतीचे आवाहन केलं जातं आणि त्यानंतरच इतर देवी देवतांची पूजाही केली जाते. श्री गणेशाची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात आणि यासोबतच गणेशाची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असं मानलं जातं आणि त्यामुळेच गणेश चतुर्थी दिवशी प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. 10 दिवस त्यांची पूजा, आराधना, उपासना केली जाते आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी जेव्हा आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करतो तेव्हा त्या मूर्तीसोबतच आपण एक पाण्याचा कलश हा सुद्धा स्थापन करत असतो. त्या कलशामध्ये एक सुपारी असते, एक नाणं असतं आणि त्या कलशाला आंब्याची किंवा खाऊची पानं ठेवली जातात आणि त्यावरती एक नारळ हा ठेवला जातो. 10 दिवस ज्या प्रकारे आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतो तेव्हा त्या कलशाची पूजा सुद्धा आपल्याकडनं होत असते आणि त्या कलशामध्ये असणारं पाणी, सुपारी, नारळ हे सुद्धा अभिमंत्रित होत असतं. त्यामध्ये सुद्धा एक दैवी शक्ती आलेली असते आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती विसर्जनाच्या दिवशी कलशातील पाण्याचा एक अतिशय प्रभावशाली असा उपाय मी शेअर करणार आहे. तर हा उपाय जर तुम्ही या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील नजरबाधा, कटकटी, भांडणं, अडचणी हे दूर होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जे कलशातील पाण्याचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान असतील आणि या गणपती बाप्पांचं विसर्जन हे तुम्ही अनंत चतुर्दशीला करणार असाल तर त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
जर तुमच्या घरामधले गणपती बाप्पा हे 6व्या दिवशी विसर्जन तुम्ही करत असाल किंवा 7व्या दिवशी तुम्ही जर केलेलं असेल किंवा 8व्या 9व्या दिवशी कोणत्याही दिवशी जर तुम्ही विसर्जन करत असाल तर त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय तर तुम्ही 6व्या दिवशी विसर्जन केलं तर त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 7व्या दिवशी केलं तर 7व्या दिवशी हा तुम्हाला उपाय हा करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करायला जाणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला त्या कलशावरचा नारळ हा उचलून घ्यायचा आहे आणि बाप्पांची मूर्ती आपल्याला विसर्जित करायला घेऊन जायची आहे. बाप्पांचं विसर्जन तुम्ही करून आल्यानंतर त्या कलशामधलं जे पाणी असणार आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 आंब्याची पानं टाकायची आहेत किंवा खाऊची पानं तुम्ही लावलेली असतील तर ती पानं तुम्हाला काढून घ्यायची आहेत. 2 आंब्याची पानं तुम्हाला त्या कलशामध्ये त्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या संपूर्ण कोपऱ्यामध्ये म्हणजे तुमच्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. शिंपडत असताना तुम्हाला ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः हा गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावशाली असा मंत्र म्हणायचा आहे. आणि हे पाणी तुम्हाला आंब्याच्या पाण्याने पूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये जेवढ्या पण व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींवरती सुद्धा तुम्हाला शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडल्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, घरामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा आपल्या घराला जर काही वाईट दोष लागलेले असतील तर अशा वेळेला आपल्या घरातल्या अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. घरामध्ये सतत भांडणं होतात आणि घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही, घरामध्ये आजारपण वाढत जातं, मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही आणि घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असतात, घरामध्ये सुख शांती टिकत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडलं तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरातील सर्व विघ्न संकट अडचणी दुःख हे दूर होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील संपूर्ण गरिबी दरिद्री ही नष्ट होऊन कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर हे पाणी जे असतं तर ते पाणी आपल्याकडनं एक विधिवत पूजा या पाण्याची आपल्याकडनं झालेली असते, म्हणजे कलशाची पूजा झालेली असते. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पांची आरती करतो तेव्हा सुद्धा ते अभिमंत्रित झालेलं असतं. तर या पाण्याचं जर आपण अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये उपयोग केला तर नक्कीच आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी या दूर होतील. आणि बाकीचं उरलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि दररोज तुम्हाला थोडं थोडं पाणी तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ज्या प्रकारे आपण गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला हे पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जसं की पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, एकादशी असेल किंवा चतुर्थी असेल तर अशा विशिष्ट तिथीवरती आपण पवित्र गंगेवरती स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतो, जेणेकरून आपल्याला लागलेले दोष असतील तर ते दूर होतात, वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे कलशातलं पाणी जर बॉटलमध्ये भरून ठेवलं आणि तेच पाणी जर तुम्ही गंगाजलासारखं अमावस्या पौर्णिमेला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतील. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती शिक्षण घेत असतील, मुलं काही अभ्यास करत असतील तर मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील आणि सांगितलेलं ऐकत नसतील तर अशा मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही 11 दिवस हे पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि मुलांना आंघोळ करायला सांगायचं आहे. त्यामुळे तुम्हाला मुलांमध्ये अनेक बदल हे घडून येताना दिसतील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे या कलशामध्ये असणारं 1 रुपयाचं नाणं आणि ही जी सुपारी आहे तर ती काढून तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कोरडी करून ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती बांधून ठेवायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला शक्य असेल तर ती तुम्ही तिथे बांधू शकता, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये वाईट लोक, चांगले लोक आणि लक्ष्मी अलक्ष्मी तिथूनच प्रवेश करत असतात. आणि ही सुपारी आणि नाणं हे जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधलं तर आपल्या घरामध्ये कधीही कुठलेही दोष, नकारात्मकता, अलक्ष्मी प्रवेश करणार नाही. घरामध्ये लक्ष्मी येईल, घरामध्ये सुखशांती नांदायला सुरुवात होईल. आणि जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे बांधणं शक्य नसेल तर ही पोटली तुम्हाला तुमच्या घरातल्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. आणि हे नाणं आणि सुपारी जे आहे तर ते मात्र तुम्हाला चुकूनही पाण्यामध्ये विसर्जित करायचं नाहीये. आणि याच पद्धतीने तुम्हाला या सुपारीचा आणि नाण्याचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.